श्री क्षेत्र नागेश्वर येथे एक हजार आठ जोडप्यांच्या हस्ते शिवपार्थिव पूजन व रुद्राक्ष वाटप कार्यक्रमाचे आयोजन. शिरपूर तालुक्यातील श्री क्षेत्र नागेश्वर मंदिरावर येत्या आठ मार्च दोन हजार चोवीस महाशिवरात्री पर्वाचे औचित्य साधत श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानचे अध्यक्ष श्री भूपेशभाई पटेल व संस्थानचे सर्व संचालक यांच्या संकल्पनेतून शिवपार्थिव पूजन व रुद्राक्ष वाटप कार्यक्रम घेण्यात आला असल्याची माहिती संस्थानचे अध्यक्ष श्री भूपेशभाई पटेल यांनी शहरातील व तालुक्यातील शिवभक्तांसमोर दिली. शिरपूर येथील शिरपूर एज्युकेशन सोसायटीच्या श्री राजगोपाल भंडारी हॉल येथे या कार्यक्रमाच्या नियोजनार्थ आयोजित केलेल्या बैठकीत दिले. या नियोजनाची माहिती देताना श्री सुभाष कुलकर्णी म्हणाले की या शिवपार्थिव पूजनाचे पौरोहित्य श्री नाशिक क्षेत्राचे ब्रह्मवृंद करणार असून पूजेत एक हजार आठ शास्त्रशुद्ध केलेल्या मातीचे शिवलिंग तयार करण्यात येणार असून हा एक हजार आठ शिवलिंगावर अतिशय धार्मिक वातावरणात सुमारे एक तास चालणाऱ्या मंत्रोच्चाराने त्या शिवलिंगावर रुद्र अभिषेक करण्यात येणार आहे. त्या अभिषेक पूजेसाठी विवाहित जोडपेच असले पाहिजेत असे नाही, तर या पूजेत अविवाहित मुली, मुले, विधवा स्त्री यांना देखील सहभागी होता येईल. या शिवपार्थिव रुद्र अभिषेकाचे महत्त्व आपले जीवन सुखमय व्हावे व जनकल्याणासाठी असून प्रसंगी फलाहार व फराळाची व्यवस्था देखील श्री क्षेत्र नागेश्वर संस्थांकडून केली जाणार आहे. या रुद्र अभिषेकाच्या पूजनासाठी नाममात्र दोनशे एक्कावन्न दक्षिणा यजमानाकडून घेण्यात येणार असून अभिषेकाला सुरुवात सायंकाळी सहा वाजेला होणार आहे. सुमारे एक तास चालणाऱ्या या अभिषेकानंतर कृष्णकला नृत्य प्रशिक्षण संस्थेच्या कलाकाराकडून शिवतांडव हा अतिशय नाविन्यपूर्ण व देखणा नृत्य कार्यक्रम सादर केला जाणार आहे. शिवाय या पूजेच्या यजमानांना शिऊर येथून मागविण्यात आलेल्या व या पूजेत अभिमंत्रित केलेल्या रुद्राक्षांचे वाटप देखील करण्यात येणार आहे. तरी सर्व तालुक्यातील शिवभक्तांनी या शिवपार्थिव पूजनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानचे अध्यक्ष श्री भूपेशभाई पटेल व सर्व संस्थांचे पदाधिकारी यांनी केले आहे. या कार्यक्रमाविषयी श्री सुभाष कुलकर्णी, श्री अविनाश पाटील यांनी आपले विचार व्यक्त केलेत. संस्थांचे प्रकाश पाटील, के डी पाटील सर व अन्य पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
बसणाऱ्या प्रत्येक जोडीला तो फ्री ऑफ चार्ज तिथे मंत्रीभूत होईल, तो पूर्ण अभिषेक त्यावेळेस तिथे ठेवला जाईल आणि तो रुद्रा ते रुद्र तुम्हाला पूजेला बसलेल्या माणसांना दिला जाईल. पुढे त्यांनी सांगितलं की प्रत्येकाला फराळाची व्यवस्था मी सांगितली, पूजेची वेळ सांगितली आणि सर्वात महत्त्वाचं मला आता कोणीतरी विचारत होतं की हे संपलं म्हणजे आम्ही घरी जायचं का? तर नाही. अजून एक असा सुंदर कार्यक्रम या अगोदर आपण पाहिला नाही असा मागे श्रीकृष्णाच्या जीवनावर भाईसाहेबांनी आणला होता. सत्वरी काय म्हणायचे त्याला, तसा शिवमहिमेवर आधारित, शिवचरित्रावर आधारित आपल्या शिरपूर जे लोक आहेत, कृष्णा कृष्ण कला अकॅडमीवाले, त्यांनी इतका सुंदर.